एक प्रश्न एक गुण. एका आयताकृती मैदानाची लांबी 80 मीटर व रुंदी 50 मीटर आहे. त्या मैदानास 5 पदरी तारेचे कुंपण घालण्यासाठी 20 रुपये प्रति मीटर प्रमाणे किती खर्च येईल? बघा मित्रांनो, बरेच विद्यार्थ्यांना असं वाटते की गणिताचा उपयोग काय, गणिताचा उपयोग काय, काय उपयोग म्हणजे काय गणिताचा एक्झॅक्टली उपयोग आहे. तर असे जे प्रश्न असतात ना, बऱ्यापैकी असे बरेच प्रश्न आहे जे तुम्हाला डेली लाईफमध्ये कामात येतात. आता जर फ्युचरमध्ये एखादा शेतकरी विद्यार्थी असेल, ठीक आहे, त्याच्याकडे शेती असेल आणि त्या शेतीला जर कुंपण लावायचं असेल, ठीक आहे, तर कुंपण लावायचं आहे, त्याला जर भाव माहिती आहे काय रुपये मीटर भाव आहे त्या कुंपणासाठी, तर तो काढू शकतो ना, त्याला कुंपण किती रुपयाचा लागेल, ठीक आहे. आता तसाच एक प्रकार हा दिलेला आहे, ठीक आहे. आयताकृती, आयत म्हणजे काय मित्रांनो मला सांगा, आयत म्हणजे काय असते? रेक्टँगल, समजलं का? आयतचा अर्थ होते रेक्टँगल, TANGLE, आयत म्हणजे मित्रांनो रेक्टँगल, ठीक आहे. तर याला काय असते मित्रांनो, एक असते लांबी आणि एक असते रुंदी. तर इथे दिलेलं आहे आयताकृती मैदानाची लांबी, समजा काय करू, एक 80 मीटर ही काय दिलेली आहे, समजा लांबी दिलेली आहे, लक्षात आहे का, ही आयातची आहे लांबी. आणि रुंदी काय दिलेली आहे मित्रांनो, इथून इथपर्यंत हे दिलेलं आहे 50, समजलं का? हे 50 आहे, हे 50 आहे म्हणजेच हे सुद्धा 50 आहे, हे 80 आहे म्हणजेच हे 80 आहे, समजलं का? कारण की आयात जो असते त्याच्या अपोजिट विरुद्ध दिशा, विरुद्ध ज्या बाजू असतात ना त्या समान असतात, ठीक आहे. त्या मैदानास 5 पदरी, लक्षात घ्या, 5 पदरीचा अर्थ काय झाला, 5 वेळा, एकदा, परत एकदा, परत एकदा, परत एकदा आणि परत एकदा, असं 5 वेळा तुम्हाला कुंपण करायचं आहे, समजत आहे का? 5 वेळा या एका मैदानाला, मैदान म्हणजेच आपली शेती कन्सिडर करा, हे शेत आहे, त्या शेताला कुंपण करायचं आहे. तर किती वेळा करायचा आहे, एक चक्कर, दुसरा चक्कर, तिसरा आणि चौथा आणि पाचवा, ठीक आहे. 5 पदरी कुठे गेलं, त्या मैदानास 5 पदरी तो तारेचे कुंपण घालण्यासाठी 20 रुपये प्रति मीटर, हे नंतरचा भाग आहे, ठीक आहे. तर आता 5 पदरी आहे की नाही, तर तुम्हाला काय करायचं आहे, याचा परिमिती काढायची आहे. परिमिती म्हणजे मित्रांनो पेरीमीटर. पेरीमीटर काय असते, ही जे चारही बाजू असतात ना यांची बेरीज म्हणजे परिमिती, समजलं का? या चारही बाजूंची बेरीज म्हणजे परिमिती. तर आता यांची चारही बाजूंसाठी एक सूत्र पण दिलेलं आहे, याचा अर्थ ते सूत्र पाठच असलं पाहिजे असं गरजेचं आहे का? समजा ही बाजू ए आहे तर ही बाजू ए आहे, ही बाजू बी आहे तर ही सुद्धा बाजू बी आहे. तर सूत्र काय असते मित्रांनो, twice of A plus B असं सूत्र असते. बऱ्याच विद्यार्थ्यांना पाठ असेल, बऱ्याच विद्यार्थ्यांना पाठ नसेल. आता हे सूत्र कसं बनलं बघा, काही कठीण आहे का? ही बाजू ए आहे, ए अधिक ए अधिक बी अधिक बी, कारण की 2 वेळा ए 2 वेळा बी, समजलं का? तर याच्यात काय झालं, twice A plus twice B, आणि मग 2 कॉमन निघाला तर twice of A plus B, समजलं का? मी डायरेक्ट घेतला तर twice of A plus B. तर आता याची बेरीज करायची, तर ए म्हणजे 80, बी म्हणजे 50, तर 80 अधिक 50 ठीक आहे, तर 80 अधिक 50 किती झाले? 80, 90, 100, 130. 130 गुणेला 2 मित्रांनो, समजलं का? हे फक्त परिमिती काढताय आपण. 130 गुणेला 2 ही परिमिती म्हणजेच पेरीमीटर सुरू आहे, म्हणजेच यांची लांबी इथून स्टार्ट झालं तर इथून वापस इथपर्यंत येईपर्यंत जी पण लांबी राहील त्या तोरणाची ती लांबी निघेल यांनी. ठीक आहे, तर 130 ची दुप्पट, 130 गुणिला 2 म्हणजे 130 ची दुप्पट, तर 100 ची दुप्पट 200, 30 ची दुप्पट 60, तर 260 आलं. तर 260 काय आलं मित्रांनो? परिमिती, पेरीमीटर निघालं, परिमिती म्हणजेच पेरीमीटर, समजलं का? आता ह्या पेरीमीटरची किती पट करावं लागेल? 5 पट. कारण काय माहिती आहे मित्रांनो, आपण एकदा नाही गुंडाळणार आहे, जे तोरण आहे ना हे एकदा नाही, आपल्याला 5 वेळा गुंडाळायचं आहे, तर याला गुणेला 5 करायचं, समजलं का? म्हणजे 5 याला लागणारं लांबी भेटणार आहे, पाचही वेळा गुंडाळल्यानंतर येणारी जी लांबी आहे त्याची, ठीक आहे, तारेची, ती भेटेल आपल्याला. तर आता काय करू आपण, हे मोडतो मी, तर 260 गुणिला 5, तर आता इथे काय येणार आहे? 5 0 चा 0, 5 6 जा 30 चे 0, हातचे आले 3, 5 2 जा 10, 11 12 13, 1300 आले मित्रांनो. ठीक आहे, 1300 काय आले हे मित्रांनो? 5 वेळा गुंडाळल्यानंतर येणारा तो प्रत्येक मीटरचा मीटर आहे, म्हणजे 1300 मीटर झालं, समजलं का? 1300 मीटर एवढं तुम्हाला टोटल लागणार आहे काय कुंपण करायला. मग आता 1300 मीटर एकूण लागणार आहे, पण एक मीटरचा भाव काय? 20 रुपये मीटर आहे. समजत आहे का तुम्हाला? बघा, 20 रुपये मध्ये तुम्हाला किती भेटत आहे? 20 रुपयामध्ये 1 मीटर भेटत आहे. ठीक आहे, तर आपल्याला किती मीटर पाहिजे इथे? 1300. म्हणजेच काय केलं तुम्ही, याला 1300 ने गुणलं, इथे 1300 ने गुणलं. ठीक आहे, म्हणजेच 1 गुणिला 1300 म्हणजे काय आले? 1300. ठीक आहे, मीटर. तर आपल्याला इकडे 1300 ने गुणलं तर इथे पण काय करावं लागेल? 1300 ने गुणावं लागेल. समजत आहे का मित्रांनो? 1300. तर याचा गुणाकार 1300चा 20 सोबत, तर इथे 1 2 3 0 जसेच्या तसे देऊन टाका, 13 गुणिला 2, 13 2 जा 26. तर हे काय आलं माहिती आहे का मित्रांनो, आपल्याला एकूण लागणारे जे तारेची कुंपण बनवायची ना, तर त्या कुंपणची कॉस्ट आली, एकूण लागणारी कॉस्ट म्हणजे रुपीजमध्ये. तर इथे किती आले मित्रांनो? हे 26,000. म्हणजे काय राहणार आपलं ऑप्शन बी. समजलं का? जर तुम्हाला समजलं नसेल तर प्लीज कमेंट करा, ठीक आहे, कारण की मला प्रत्येक विद्यार्थ्याला समजलं पाहिजे, या पॉईंट ऑफ व्ह्यूने गणित बनवावं लागते, शिकवावं लागते, ठीक आहे.